नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
महिलेला लिफ्ट देण्याचा बहाणा करून तिच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरून नेल्याची घटना. चारचाकी गाडीतून आलेल्या तिघांनी एका महिलेला लिफ्ट देण्याचा बहाणा करून तिच्या गळ्यातील ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरून नेल्याची घटना घडली आहे. जेजुरी उरुळी कांचन रस्त्यावरील शिंदवणे, तालुका हवेली हद्दीतील कामठे बसस्टॉप ते काळे शिवार परिसरात गुरुवारी नोव्हेंबर वीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस ते साडेपाच या अवघ्या पाच मिनिटात ही घटना घडली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी निर्मला दिलीप शिर्के, वय पंचावन्न, राहणार कामठे मळा, शिंदवणे, तालुका हवेली यांनी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तीन अज्ञात तीन इसमांवर उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. निर्मला शिर्के या गुरुवारी जेजुरी ते उरुळी कांचन रोडवरील कामठे मळा परिसरातील बसस्टॉपवर उरुळी कांचन येथे जाण्यासाठी वाहनाची वाट पाहत होत्या. यावेळी जेजुरी बाजूकडून एक काळ्या रंगाची कार आली. त्यामध्ये एक अनोळखी पुरुष आणि दोन अनोळखी महिला होत्या. गाडी थांबल्यानंतर निर्मला शिर्के यांना लिफ्ट देताना गाडीतील दोन महिलांनी त्यांच्या गळ्यातील अंदाजे नऊ ग्रॅम वजनाचे काळ्या सोन्याच्या मण्यात ओवलेले व पेंडल असलेले ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण जबरदस्तीने चोरून नेले. काळे रंगाचे कारमधील अनोळखी पुरुष व दोन महिला यांनी चोरी करून चोरून नेल्याप्रकरणी तीनही लोकांचे वर्णन शिर्के यांना सांगता येत नाही व कारचा नंबर सांगता येणार असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी शिर्के यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञात तीन लोकांचे विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस हवालदार प्रशांत पवार करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.